bhavana gawali Eknath शिंदेंच्या बंडात सहभागी झालेल्या शिवसेनेच्या एक खासदार सध्या त्या वादात अडकल्या आहेत आणि अडचणीतही आल्या आहेत, कारण त्यांना आयकर विभागाने नोटीस बजावली आहे. bhavana gawali यांनीच केलेल्या दोन तक्रारी यासाठी कारणीभूत ठरल्या आहेत. ते नेमकं प्रकरण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ठाकरेंनी भाजपची साथ सोडून महाविकास आघाडीचा नवा संसार थाटला. त्यानंतर भावना गवळींच्या मागे ईडीच्या कारवाईचा ससेमिरा सुरू झाला. त्यानंतर शिंदेंचं बंड झालं आणि भावना गवळींसह अनेक खासदार शिंदे गटात गेले. यानंतर शिंदे मुख्यमंत्री झाले आणि 1.5 वर्षही गेलं. पण एकीकडे लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना आता भावना गवळींच्या संस्थेला जवळपास 25 कोटी रुपयांच्या प्रकरणात नोटीस बजावण्यात आली आहे. हे प्रकरण काय ते आपण पाहूया. 12 मे 2020 रोजी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये bhavana gawali यांनी एक तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनुसार त्यांच्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठानमध्ये सुमारे 18 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला होता. एवढंच नाही तर त्याच दिवशी bhavana gawali यांनी आणखी 7 कोटी रुपये रोख चोरले गेल्याचीही तक्रार दाखल केली. पण ही तक्रार दाखल केल्यानंतर या जवळपास 25 कोटी रुपये रकमेचा income tax संस्थेने भरलाच नाही हे उघड झालं. त्यामुळे यावर स्पष्टीकरण देण्यासाठी income tax विभागाने ही नोटीस बजावली आहे. income tax न भरल्याबाबत ही नोटीस असली तरी या नोटिशीच्या टायमिंगमुळे राजकीय वर्तुळात वेगळी चर्चा सुरू झाली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.